Government of India, Ministry of Railway यांची जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे, तर त्याच्यासाठीची जी परीक्षा होणार आहे, तर त्याचा शेड्यूल म्हणजे वेळापत्रक जे आहे तर ते आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, 25 नोव्हेंबर 2024 ते 29 नोव्हेंबर 2024 CBT 1 या साठीची जी एक्झाम असणार आहे तर ते देण्यात आले. पोस्टचं नाव देण्यात आलेले, एक्झामच्या डेट देण्यात आल्या, टेंटेटिव्ह डेट आहेत ह्या. तर तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये संपूर्ण वेळापत्रक जे आहे तर ते अशा प्रकारचं आहे. मग जर तुम्ही टेक्निशियन जे आहेत, GE other आहेत, RPF SI आहेत, ALP आहेत, हे विविध पोस्टसाठी जी एक्झाम घेतली जाणार आहे तर त्याचं वेळापत्रक कशा प्रकारे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे, तर हे संपूर्ण डिटेल जे आहे तर ते तुम्ही rrbapply.government.in या वेबसाईटवर जाऊन पण चेकआउट करू शकता. तर हे जे संपूर्ण अपडेट आहे तर ते आलेलं आहे. त्याच्यासोबतच तुमचं ॲडमिट कार्ड जे आहे म्हणजे प्रवेशपत्र जे आहे परीक्षेचं, तर ते परीक्षेच्या 4 दिवस आधी तुम्हाला उपलब्ध होईल. याच्या संदर्भातले डिटेल माहिती आल्याच्या नंतर नक्कीच मी तुमच्यासाठी घेऊन येईन. परंतु हे 7 ऑक्टोबर 2024 रोजी आलेलं हे RRBची जे एक्झाम घेतली जाणार आहे त्याच्या संदर्भातलं अपडेट होतं. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.